Thank you.
आहेत आपल्या आज अठ्ठ्याण्णवी जयंती आहे.
खरंच आज अ, जसं आत्ताच अ, निहारजींनी सांगितलं, साहेबांच्या आठवणींना आज उजाळा. तर खरं तर अ, घरी रोजच चर्चा असते, असा एकही दिवस जात नाही जेव्हा साहेबांची कुठली आठवण त्याचा आम्ही चर्चा करत नाही घरी. पण आज एक अ, अख्ख्या कुटुंबासाठी एक असा खूप इमोशनल असा दिवस आहे. जसं काल आता काल अ, एक ऐतिहासिक दिवस होता, अ, काल बावीस जानेवारी, आणि अ, साहेबांनी जो लढा दिला, साहेबांनी जो विचार हा राम मंदिरासाठी जो त्यांनी जे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे हे अख्ख्या Maharashtra मध्ये, अख्ख्या भारत देशामध्ये कोणीच विसरू शकणार नाही. आणि काल अ, जर साहेब असले असते तर निश्चित पद्धतीने अयोध्येला गेले असते आणि आम्हाला पूर्ण कुटुंबियासाठी कालचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा होता.
रोहित पवार यांच्यावर ईडीची चौकशी संदर्भात नोटीस आलेलं आहे. उद्या बारामती ॲग्रो संदर्भात त्यांची चौकशी आहे, कसं बघता? स्वतः शरद पवार आणि सुप्रिया सुळे सुद्धा ईडी ऑफिसला जाणार आहेत, चौकशीच्या वेळेस तिथे उपस्थित राहणार आहे.
नाही, कसं आहे, आजचा हा क्षण वेगळा आहे. आज आम्ही एक, एक असा इमोशनल, एक भावूक दिवस आहे आमच्यासाठी, त्याच्यामुळे आज राजकीय गोष्टी बोलण्याचा आजचा हा प्लॅटफॉर्म नाही.
मात्र सातत्याने तुमच्या नावाची बारामती लोकसभेसंदर्भात चर्चा होते. तुम्ही पाठीमागच्या काही काळापासून बारामती लोकसभेसंदर्भात भाजपच्या वतीने काम सुद्धा चालू केलेलं आहे. आगामी काळामध्ये आम्हाला सुप्रिया सुळे वर्सेस अंकिता पाटील असा सामना पाहायला मिळेल का?
भारतीय जनता पार्टीने मला जे जे पद दिलं मागच्या चार महिन्यापूर्वी, त्या पदाच्या अ, मुळे मी आज पूर्ण बारामती जिल्ह्यामध्ये फिरत आहे, काम करत आहे, युवा संघटन अ, मी अख्ख्या जिल्ह्यामध्ये वाढवत आहे आणि त्या अनुषंगाने मी कार्यरत आहे. आता ज्या गोष्टी होतात करतात तो पुढचा भाग असतो, पण मी आज अ, युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून मी आज तिथे कार्यरत आहे.
जर संधी मिळाली तर लढवणार का?
खरं तर आजचं जसं मी म्हटलं, आजची ही वेळ नाही, आजचा हा प्लॅटफॉर्म नाही आहे, हा आज आमच्या कुटुंबासाठी थोडा एक इमोशनल असा दिवस आहे. पण अ, ह्या सगळ्या सगळं सर्व जे निर्णय आहेत हे पक्षश्रेष्ठी घेतात आणि जो निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल त्याला आम्ही तो नक्कीच पद्धतीने आम्ही तो फॉलो करू.
Thank you.
धन्यवाद.
विश्व लेखन दिवस है, वर्ल्ड हैंड राइटिंग डे। हम लोग कैंपेन कर रहे हैं कि आपको लिखना जरूरी है, you have to write every day, क्योंकि टेंशन और डिप्रेशन बहुत बढ़ रहा है लोगों में। तो तेईस जनवरी को हम लोग मनाते हैं और वहाँ पे लिखा भी कर रहे हैं कि आप रोज लिखिए जरूर।
बंद कर ना. नाही व्हिडिओ कॉल.
बाळासाहेबांची जयंती. एक मिनिट, एक मिनिट.
आजा आजा बूम आजा.
अरे भाई.
नमस्कार. आज अ,
कुठे आहे तुझा रोल?
आजा बूम वरती घे, दिसत नाही.
सेटल होऊ द्या.
आतल्या बाजूला उभं- तू जाणार, पकड ना. रेडी काय? हम्म.
Roll roll.
नमस्कार. आज अ, साहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथे आलो आहे. तसं बघायला गेलं तर लागोपाठ दोन आनंद आनंदांचे दिवस आहेत, कारण की अ, काल जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अ, राम मंदिर शेवटी तयार होऊन तिथे प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज बाळासाहेबांची जयंती. तर हे दोन अ, नक्कीच आनंदाचे दिवस आहेत आणि बाळासाहेबांचं जे योगदान आहे अ, राम मंदिरासाठी ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि नक्कीच त्यांचा तो एक अ, अभिना अ, एक अ, एक अ, अभिनंदनाची हे अ, गोष्ट आहे. आणि अ, अंकिता आणि मी आज इथे आलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद घेऊन अ, पुढचे पावलं आम्ही नक्कीच घेऊ.
पण काय,
बाळासाहेबांच्या आठवणीबद्दल काय सांगाल? आज काल राम मंदिरात राम मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठापना झाली आणि अं, बाळासाहेब असते तर नेमकं.
नाही, बाळासाहेब असते तर अ, नक्कीच अ, स्वतःही तिथे असतेच आणि अ, त्यांचं योगदान हे अ, कधीच अ, हा देश विसरणार नाही आणि आधीपासून त्यांचं मो मोठं योगदान आहे राम मंदिरासाठी आणि त्यांचं एक मोठं स्वप्न काल अस्तित्वात आलं आणि अ, प्राणप्रतिष्ठा रा राम देवाची झाली काल.
उद्धव ठाकरेंना प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण देऊन सुद्धा उद्धव ठाकरे काल तिथे गेले नाहीत, याकडे कसं पाहता?
नाही, शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे. ते का नाही गेले तर त्याचं उत्तर तेच अ, देऊ शकतील. पण अ, सर्व सर्वांनाच अभिमान आहे की अ, शेवटी अ, राम मंदिर ते तयार झालं आणि अस्तित्वात आलं.
न- ठाकरे गटाची आज राज्यव्यापी नाशिकमध्ये एक अ, मोठी आढावा बैठक आहे. या बैठकीमध्ये संजय राऊत यांनी बोलताना असा दावा केला की अ, बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि वारसदार हे उद्धव ठाकरेच आहेत, अ, ठाकरे घरातलं दुसरं कोणीही होऊ शकत नाही. याबद्दल काय सांगाल?
हे बघा, हे राजकीय गोष्टी होत राहतात. आज अ, साहेबांची जयंती असल्यामुळे राजकीय काय बोलायची गरज नाहीये. आपण इथे आलो आहे, साहेबांचा आशीर्वाद घेतलाय आणि अ, त्यांचा नातू असल्यामुळे अ, त्यांचं जे काही योगदान आहे त्याच्यावर सगळ्यांनाच गर्व आहे आणि अ, राजकीय गोष्टी आपण नंतर आरामात विस्तारात बोलू. धन्यवाद.
आणखी काय नमस्कार, काय सांगाल? खरं तर तुम्ही ठाकरे घराण्याच्या सून झालेला आहे.